सिलेंडरने घेतला पेट, मोठा अनर्थ होता होता टळला. बीबी येथे मेहकर जालना हायवेवर पोलीस स्टेशन व भारतीय स्टेट बँकच्या मधोमध स्वराज एक चहाची हॉटेल आहे. आज सकाळी 10:30 वाजेच्या सुमारास चहा बनवत असताना सिलेंडरने अचानक पेट घेतल्याने काही काळ या परिसरात भीतीचे वातावरण तयार झाले होते. परंतु याच वेळी मांडवा येथील शादिक पठाण व इम्रान पठाण या दोन्ही भावांनी मोठ्या हिमतीने त्या पेटत्या सिलेंडरला विझविले आणि नागरिकांनी सुटकेचा निश्वास घेतला. स्वराज चहाचे हॉटेल ही मेन रोडवर असून या हॉटेलच्या बाजूला भारतीय स्टेट बँक, बुलढाणा अर्बन, तलाठी कार्यालय तसेच समोर वसंतराव नाईक महाविद्यालय आहे आणि बाजूलाच पोलीस स्टेशन आहे. त्यामुळे हा परिसर एकदम वर्दळीचा असतो. सकाळी 10:30चा टाईम असल्यामुळे शाळेत जाणारी मुले, बँकेत कामानिमित्त आलेले नागरिक तसेच तलाठी कार्यालयात आलेले शेतकरी या परिसरात मोठ्या प्रमाणात आलेले होते आणि त्याचवेळी सिलेंडरने अचानक पेट घेतल्यामुळे सर्वांची एकच तारांबळ उडाली होती. काही काळ इथे भीतीचे वातावरण तयार झाले होते. हायवेवरची दोन्ही बाजूची वाहतूक काही काळ थांबली होती. काय करावे कोणालाच काही सुचत नव्हते. तेवढ्यात मांडवा येथील शादिक पठाण आणि इम्रान पठाण हे दोघे भाऊ काही कामानिमित्त इथे आले असता त्यांनी ही सर्व परिस्थिती पाहिली आणि मोठ्या हिमतीने इम्रान पठाण यांनी लोखंडी गजाच्या साहाय्याने सिलेंडरला हॉटेलमधून बाहेर ओढत रोडवर आणले आणि त्यावर शादिक पठाण यांनी बकेटीने पाणी टाकून तो पेटलेला सिलेंडर विझविला. त्यानंतर सर्वांनी सुटकेचा निश्वास घेतला. या दोन्ही भावांनी दाखवलेल्या हिमतीने मोठा अनर्थ होता होता टळला. त्यामुळे यावेळी उपस्थित नागरिकांनी या दोघा भावांचे कौतुक केले.